ठाकरे यांचे विचार जोपासणारे व आनंद दिघे साहेबांच्या विचाराने खऱ्या अर्थाने त्यांच्या आदेशाचे परिपूर्ण पालन करणारे, तसेच समाजातील सामान्य नागरिकाची अगदी मनापासून विचारपूस करणारे, आर्थिकदृष्ट्या सुद्धा त्यांना आधार देणारे असं एक खंबीर असं नेतृत्व खरं हे आपण एकनाथजी शिंदे यांना बघितल्यावर कळतं. उगाचच काही गोष्टी आपल्या हातात येत नसतात, लोकांनी द्याव्या लागतात असं हे.
अशी प्रगती केली होय आमच्या.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सातारा शहर राजधानी आपण ज्याला म्हणतो, या राजधानीच्या अशा या बुदंड अशा या लोकसंख्येतून निर्माण केलेले एक नेतृत्व माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांचं भव्य दिव्य स्वागत. जोरदार टाळ्या वाजवू त्यांच्यासाठी आपण. जोरदार स्वागत, जोरदार स्वागत. आपण इथं आलात, मनापासून मनापासून आभारच. महाराष्ट्राचा बुलंद असा आवाज.
महाराष्ट्र राज्याचे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी दिव्यांग लोकांना या ठिकाणी व्हीलचेअरचं वाटप या ठिकाणी होत आहे. आदरणीय साहेब आणि पालकमंत्री साहेब यांचं या ठिकाणी शहर शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत. साहेब, या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, आपण निर्णय घेतला आणि गुवाहाटीला खऱ्या अर्थाने शिवसेनेला न्याय त्या ठिकाणी मिळाला आणि आज खऱ्या अर्थाने त्याची सुरुवात पेरमुडच्या ठिकाणी मुरली त्या ठिकाणी हे पण ठिकाण त्या ठिकाणी या प्रभाग 5 मधून सुरुवात झाली आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी हा मावळा निलेशजी मोरे साहेब हे तुमच्यावर खऱ्या अर्थाने सुरुवातीपासून आजपर्यंत आहेत. आज या ठिकाणी साहेब आपल्या हातून या ठिकाणी या दिव्यांग लोकांना या ठिकाणी व्हीलचेअरचं वाटप डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी होत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, एकनाथ भाई शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, आपलं सहर्ष स्वागत सातारा शहरमध्ये. या राजधानीत आपण आलात, आपलं सहर्ष स्वागत.
खाली ये, पोराकडे बाजूला हे सर बाजूला.
डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब फाउंडेशनच्या वतीने माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांचे खासगी सचिव
ओके.
मराठी इंग्लिश मंडळातर्फे.
ए हो, बघा मागे, बघा बघा मागे.